सन 1663मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशहा औरंगजेबाच्या दख्खनमधील अधिकाऱ्यांना पाठविलेले एक अस्सल पत्र उपलब्ध आहे. पत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटले आहे, आमच्या या कठीण प्रदेशात नुसता कल्पनेचा घोडासुद्धा नाचविणे कठीण आहे. मग आमचा प्रदेश काबीज करण्याची गोष्ट कशाला? आमचा प्रदेश अवघड व डोंगराळ आहे. नदी नाले उतरून जाण्यास वाट नाही. अत्यंत मजबूत असे 60 किल्ले आज माझे तयार आहेत. पैकी काही समुद्र किनाऱ्यालगत आहे. आपल्या मायभूमीचे संरक्षण करणे माझे आद्य कर्तव्य आहे आणि तुम्ही बादशहाकडे कितीही खोट्या बातम्या लिहून पाठवल्या तरी मी आपले कर्तव्य बजावण्यास कधीही चुकणार नाही. पत्रातील हा महत्त्वाचा मजकूर आहे. हे पत्र 1663 मधील आहे आणि सुरतेची पहिली लूट 1664 मधील आहे. हा निव्वळ योगायोग नाही, एक सुसूत्र असे विचारपूर्वक आखलेले कृतिशील धोरण या पत्रातून प्रकट होते. महाराजांच्या कार्यकर्तृत्वाला साधारणपणे 1644 ते 1645 मध्ये प्रारंभ झाला. त्यांच्या गत 20 वर्षांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा ठसठशीतपणे या पत्रात उमटलेला दिसतो. आपले राज्य भौगोलिकदृष्ट्या कशा प्रकारचे आहे हे त्यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर दोन महत्त्वाच्या आक्रमकांचा या भौगोलिक वैशिष्ट्यांच्या आधाराने कसा निपात केला तेही दर्शविले आहे. पत्रातील सर्वात महत्त्वाचा भाग, त्यातील चिरंतन विचार म्हणजे ही आमची भूमी आहे, तिचे संरक्षण करणे माझे आद्य कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी प्राणपणाने बजावणार. पत्र जरी बादशहाच्या अधिकाऱ्यांना लिहिले असले तरी प्रत्यक्षात तो बादशहाला दिलेला सुस्पष्ट आणि गंभीर इशाराच आहे. शिवछत्रपतींच्या स्वराज्य स्थापनेमागची भूमिका या वाक्यांमधून पुढे येते. तुम्ही परकीय आक्रमक आहात आणि आमची भूमी तुम्ही जुलमीपणाने बळकावली आहे. ती तुम्हांपासून मुक्त करणे आणि तिचे संरक्षण करणे हे आमचे मुख्य कर्तव्य आहे. 1644 ते 1664 ही 20 वर्षे महाराजांचा उद्योग आपली भूमी परकीयांपासून मोकळी करणे व त्यात स्वराज्य स्थापन करणे या दृष्टीने अहोरात्र चाललेला प्रयत्न होता. ह्या भूमीच्या संरक्षणासाठी आणि तिची मुक्तता झाल्यावर आक्रमकांनी तिची जी दुर्दशा केली होती तिचे सुराज्यात रूपांतर करण्यासाठी महाराजांना सुरतेच्या लुटीचा प्रयोग हाती घ्यावा लागला. सुरत लुटीच्या प्रकरणात लूट हा शब्द पूर्वीपासून वापरण्यात आला आहे, पण लूट या शब्दाचा अर्थ तसेच लूट या क्रियेशी संबंधित असलेल्या नैतिक, व्यवहारिक आणि ऐतिहासिक घटकांचा आपण साकल्याने विचार केला पाहिजे. तसं पाहता लूट हा मूळ हिंदीतील शब्द असून तो इंग्रजीतही त्याच अर्थाने वापरला जातो. लूट म्हणजे एखादी व्यक्ती किंवा एखादा जनसमूह यांच्याकडून त्यांच्या इच्छेविरुद्ध किंवा त्यांच्या संमतीशिवाय त्यांची चीजवस्तू, रोकड, सामान, जंगम मालमत्ता इत्यादींचा बळाचा वापर करून हस्तगत करणे व त्यांचा त्यांना कोणत्याही स्वरूपात मोबदला न देणे, म्हणजेच लुटीमध्ये सक्तीने द्रव्यहरण अंतर्भूत आहे. औरंगजेबाची राजवट ही एक प्रकारे पूर्णपणे परकीय राजवट असल्याची होती. औरंगजेब स्वतःला कधीही हिंदुस्थानी म्हणून घेत नसे.
आपण तुरानी आहोत, तैमूर लंगाचे वंशज आहोत असा त्याचा अहमगंड असे. सर्वसामान्य हिंदू प्रजेबद्दल त्याच्या कारकिर्दीत सदैव तुच्छता व अनास्था दिसते. खरे तर मुघल साम्राज्य हे परकीय साम्राज्यच होते, पण अकबराने हुशारीने त्याची संरचना वेगळी बसवली होती. आधीच्या सुलतानी राजवटीत हिंदूंवर लादलेले जाचक कर व नियम अकबराने रद्द केले होते. उदाहरणार्थ जिझिया कर, यात्राबंदी, मंदिर निर्माण बंदी इत्यादी. धर्माच्या आधारावर होणारे भेद त्याने नष्ट केले होते. राजा तोरडमल सारख्या हिंदू व्यक्तीला हाताशी धरून सर्व साम्राज्यभर समान जमीन मोजणी व शेतसारा पद्धत लागू केली होती. यामुळे रयतेला दिलासा मिळाला. मोठ्या प्रमाणावर हिंदू व्यक्ती बादशाही सेवेत दाखल झाल्यात. तसेच राजपुतांशी नातेसंबंध जोडून त्याने त्यांना पण लष्करी मुलकी सेवेत सामावून घेतले होते. मुघल साम्राज्याची अधिकृत भाषा मात्र फारसी करण्यात आली होती. अकबराने जे प्रदेश जिंकले तेथील कायदा सुव्यवस्था आणि जमीन महसूल ह्या यंत्रणा कायमस्वरूपी उभ्या केल्या होत्या. राजपुतांच्या समावेशामुळे भारतातील सर्वात मोठी लढवय्यी जमात बादशाही सेवेत आली होती. त्यामुळे त्यांच्याकडून होणारे प्रतिकार व उपद्रव नष्ट झाले होते. याला अपवाद होता फक्त मेवाड राज्याचा. त्यामुळे अकबराला तर इस्लामी गटांवरही म्हणजे तुराणी, पठाण, इराणी, सिद्दी व ऐत्यदेशीय मुसलमान इत्यादींवर नियंत्रण ठेवणे शक्य झाले होते. अकबरानंतर जहांगीर व शहाजहान यांनी काही अपवाद सोडले तर अकबराच्या धोरणात व परंपरांमध्ये मूलभूत बदल केले नाहीत. यामुळे 1550 ते 1650 या कालावधीत मुघल साम्राज्यांबद्दल सर्वसामान्य प्रजेला चीड वाटत नसे. पण औरंगजेबाने स्वतः बादशाहपद स्वीकारण्याच्या अगोदरपासूनच ही धोरणे बदलवण्यास सुरुवात केली. मे 1657 मध्ये औरंगजेब दख्खनचा सुभेदार असताना त्याने नासिर खान व इतर अधिकाऱ्यांना लिहिलेले पत्र पुरेसे बोलके आहे. त्या पत्रात तो लिहितो, तुम्ही मराठ्यांचा पराभव करून मोगली मुलकातून त्यांना घालवून द्या आणि शिवाजींच्या मुलखात चोहीकडून प्रवेश करून खेडी ओस करा. दयामाया न धरता लोकांना ठार मारण्यात व त्यांना गुलाम करण्यात यत्किंचित सुद्धा कसूर करू नका. हे पत्र पुरेसे बोलके आहे. औरंगजेब दख्खनमध्ये सुभेदार असतानाचे हे पत्र आहे. यावरून त्याच्या स्वभावाची कल्पना येते. 1658 ते 1666 पर्यंत औरंगजेब काही प्रमाणात संयमाने वागत असे. पण 1666 नंतर मिर्झाराजे जयसिंग व त्यानंतर जसवंत सिंग यांच्या मृत्यूनंतर त्याला जो धार्मिक उन्माद चढला होता त्यात त्याने अनेक प्रकारचे धार्मिक अत्याचार केले. त्यामुळे येथील स्थानिक प्रजेला अशा जुलमी राजकीय राजवटीविरुद्ध उठाव करण्याचा आणि आपले सर्व प्रकारचे हक्क म्हणजे धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक आणि आर्थिक परत मिळवण्याचा पूर्ण अधिकार पोहोचतो तोच प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा केला. त्यामुळेच महाराज जेव्हा सुरतीला गेले त्यावेळेस त्यांनी एक खलिता तेथील सुभेदारांना पाठवला होता. त्यात त्यांनी आपली नुकसान भरपाई मागितली आहे. ती बऱ्या बोलाने द्या, नाहीतर मला शक्तीचा वापर करावा लागेल असे त्यांनी सुचविले. औरंगजेबकालीन मुघल साम्राज्य हा शत्रुव्याप्त प्रदेश समजला पाहिजे.
त्यामुळे तेथील लूट करण्याचा नैतिक व व्यवहारिक अधिकार महाराजांना पोहोचतो. केवळ मराठेच नव्हे तर मुघल साम्राज्याविरुद्ध जे जे जनसमूह लढत आहेत, शीख असो, जाट असो किंवा बुंदेले, आसामी असो, त्या सर्वांना तो अधिकार पोहोचतो. महाराजांच्या लुटीचा हक्क असा रास्त होता हे जाणून घेतल्यानंतर आपण हे बघितले पाहिजे की लूट कोणाची केली, धनवंताची केली की गोरगरीब असहाय्य जनतेची केली. महाराजांनी सुरतेत आल्यावर लगेचच सुरतेचा सुभेदार व सुरत शहरातील प्रमुख व्यापारी वीरजी व्होरा, हाजी जाहिद बेग, हाजी कासिम इत्यादींना चर्चेचे निमंत्रण दिले होते व आपण प्रत्यक्ष बोलून मला देण्याच्या रकमेची निश्चिती करा असा प्रस्ताव सुद्धा मांडला होता. कदाचित ह्या मंडळींनी पुरेसा व्यवहारिक शहाणपणा दाखवला असता तर पुढचा प्रसंग टळला असता, परंतु सुभेदाराचा घाबरटपणा आणि व्यापाऱ्यांची बेपर्वाई यामुळे हा प्रस्ताव कृतीत उतरला नाही. शिवछत्रपतींच्या लुटीच्या मोहिमांमध्ये नेहमीच कमी मनुष्यहानी आहे. नागरी प्रजेची कत्तल करण्यासारखे क्रूर वर्तन कोठेही नाही. सुरतेच्या सुभेदाराने महाराजांकडे दूत म्हणून एक माणूस पाठवून त्यांच्याकरवी महाराजांवर प्राणघातक हल्ला करविला. या घटनेची प्रतिक्रिया मराठ्यांकडून होणे स्वाभाविक होते. तसेच सुरत लुटीच्या संदर्भात इंग्रज व डच लोकांनी काही वेळा अवास्तव व अतिशयोक्त वर्णन केलेले आहे. सर्व इस्लामी आक्रमकांनी लुटी करताना स्त्रियांवर अत्याचार केले आहेत. या गोष्टींची हिंदूंना एवढी दहशत वाटे की ते आपल्या घरातील स्त्रियांना विहिरीत उडी मारून अगर जाळून घेऊन जीव देण्यास सांगत. राजपूतांचा जोहार हा प्रकार अशा अत्याचारांना आपल्या स्त्रिया बळी पडू नयेत म्हणून निर्माण झालेली प्रथा होती. महाराजांच्या कोणत्याही लष्करी कारवाईत अगर लुटीच्या मोहिमेत स्त्रियांच्या केसालाही धक्का लागलेला नाही. काफिकांसारख्या एरवी महाराजांना दूषणे देणाऱ्या मुघल इतिहासकारानेही याबाबतीत महाराजांची प्रशंसाच केलेली आहे. मध्ययुगातील इस्लामी व ख्रिश्चन राज्ये हे गुलामांच्या श्रमबळावर चालत असत. ग्रीक रोमन काळापासून गुलामीची प्रथा अस्तित्वात होती. महाराजांच्या मोहिमांमध्ये असा कोणताही प्रकार दिसत नाही. इस्लाम हा मुळातच मूर्तिपूजा विरोधी असल्याने मूर्तिपूजकांची मंदिरे आणि त्यातील मूर्ती यांचा त्यांनी धर्माज्ञा म्हणून मोठ्या प्रमाणावर विध्वंस केलेला आहे. गझनीचा मोहम्मद व तैमूरलंग यांच्या स्वाऱ्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणावर घडले आहे. औरंगजेबाने यापुढे मजल मारून सार्वत्रिक वटहुकूम काढून मंदिरे तोडली आहेत. दुर्दैवाने हिंदू मंदिरांची अगणित पण असुरक्षित संपत्ती ही या आक्रमकांच्या हाती पडली. महाराजांचे धार्मिक बाबतीत या संबंधीचे धोरण साऱ्या विश्वात अतुलनीय आहे. कोणत्याही मोहिमेत कधीही प्रार्थना स्थळांना किंवा मस्जिदींना त्यांनी धक्कासुद्धा लावलेला नाही. यावरून हे स्पष्ट होते की महाराजांनी लूट मोहिमा करताना काही सर्वसामान्य व सर्वकालीन निधिविषेध आणि नीतिमूल्ये पाळलेली आहेत. कदाचित त्यांच्या मनात ही भावनाही असू शकेल की जो प्रदेश आपल्याला अपरिहार्यपणे लुटावा लागत आहे तो अखेरीस आपलीच मातृभूमी आहे आणि कधी ना कधी तो प्रदेश आपल्या ताब्यातही येणार आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, लुटीचा विनियोग कसा करण्यात आला? लूट करण्यात आली ती काही नीतिमूल्य पाळून करण्यात आली, पण ज्या कारणाकरिता लूट करण्यात आली त्या कारणाकरता खरोखर ती लूट वापरल्या गेली का? बऱ्याच वेळी लुटीचे धन हे लूट करणाऱ्या राजा महाराजांनी, सुलतान बादशहांनी स्वतःच्या वैयक्तिक उपभोगासाठी किंवा मोठेपण वाढविण्यासाठी वापरलेले आपल्याला दिसते.
याला आधुनिक काळातील हिटलर, मुसोलिनीसारखे हुकुमशहा देखील अपवाद नाहीत. भव्य राजप्रासाद, शहराला भव्य कमानी, त्याचबरोबर मशिदी, चर्च यासारख्या धार्मिक वास्तूही बांधलेल्या दिसतील. इस्लामी संस्कृतीत स्वतःच्या किंवा स्वतःच्या पूर्वजांच्या तसेच प्रिय व्यक्तींच्या कबरी बांधणे यांची राज्यकर्त्यांना मोठी हौस होती. ताजमहाल हे याचेच उदाहरण आहे. महाराजांनाही लुटीच्या संपत्तीतून असे काही करता आले असते. स्वतःसाठी किंवा स्वतःच्या कुटुंबियांसाठी भव्य राजवाडे, इतर शोभेच्या इमारती, काही ना काहीतरी दक्षिणेतल्या सारखी मोठी मंदिरेसुद्धा उभारता आली असती, पण त्यांनी त्यापैकी काहीही केलेले नाही. देवधर्माचे संरक्षण हे मोठे मंदिरे उभारून होत नाही, तर त्यांच्या संरक्षणासाठी बळकट दुर्ग आणि सक्षम सेनादल आवश्यक असते, यावर त्यांचा दृढ विश्वास होता. लुटीनंतरच्या धनातील रुपयान रुपया, होनन होन हा स्वराज्याच्या निर्मितीसाठी आणि संवर्धनासाठी खर्च करण्यात आला आहे. महाराजांचे राज्य लहान होते, त्यांचे उत्पन्नही अल्प होते, मात्र त्यांचे राज्य सर्व बाजूंनी शत्रूंनी वेढलेले होते. काही शत्रू त्यांच्यापेक्षा अनेक पटीनं मोठे होते. या कारणाने त्यांना मोठे सैन्यदल ठेवावे लागे व बुलंद दुर्ग उभे करावे लागत असे. लुटीचा सारा पैसा याच कामासाठी खर्च झाला आहे. 1671-72 या एका वर्षाच्या कालावधीत जवळजवळ 1,75,000 होन इतकी रक्कम केवळ दुर्ग संवर्धनासाठीच महाराजांनी खर्च केली. एकट्या रायगडावर यातील 50,000 होन खर्च झाले आहेत. रायगड हे महाराजांच्या नियोजनात भविष्यकालीन राजधानीचे ठिकाण असल्याचे त्यावर अधिक खर्च करण्यात आला. महाराष्ट्रातील किल्ले हे मूळ दुर्गम भागात असून तेथील हवामानही प्रतिकूल असते. मान्सूनचा प्रचंड पाऊस, वादळी वारे यांना तोंड देणारी दर्जेदार बांधकामे करणे आवश्यक होते. राज्यकारभाराच्या अन्य गोष्टींवरही खर्च झाले आहेत. अर्थातच संरक्षण व्यवस्था हाच महाराजांच्या स्वराज्याचा केंद्रबिंदू होता. त्यामुळे लुटीमधील धन हे कुठेही स्वतःच्या विलासासाठी किंवा मंदिरासारख्या त्या काळातील अनावश्यक बाबींवर खर्च झालेले नाही, तर ते पूर्णपणे राज्य संरक्षणासाठी आणि राज्य संवर्धनासाठी खर्च झाले आहेत. या बाबींचा परामर्श घेता महाराजांच्या लुटी समर्थनीय ठरतात व त्यांचे वेगळेपण आपल्याला लक्षात येते. त्यामुळेच या प्रकारास लूट असे म्हणता येणार नाही. मुघलांनी स्वराज्याची जी धुडधाण केली, जे नुकसान केले, त्याची भरपाई म्हणजेच सुरतेवरील ही स्वारी होती.